नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहत आहोत marathi one. केंद्र सरकारने नुकत्याच पारित केलेल्या शेतकरी आणि कामगार सुधारणा विधेयकाच्या मुद्द्यावरून देशभरात विरोधके आंदोलन करीत आहेत. या कायद्यामुळे शेतकरी आणि कामगार देशोधडीला लागतील, म्हणून हे कायदे मागे घ्यावे या मागणीसाठी जळगावात सोमवारी काँग्रेसच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय येथे ट्रॅक्टर रॅली काढत केंद्र सरकारच्या ध्येय धोरणांचा निषेध करण्यात आला. दरम्यान रॅलीत ट्रॅक्टर व केंद्र सरकारच्या विरोधात घोषणा असलेले फलक लावण्यात आले होते. रॅलीत आंदोलकांनी केंद्र सरकारची धोरणे, शेतकरी तसेच कामगार विरोधी कायद्याच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
जनता आता शांत बसणार नाही, शेतकरी शांत बसणार नाही. जिल्ह्यातली नंबर एकची काँग्रेस या विरुद्ध लढा देणार आहे. आणि त्याकरता आमचं मागणं आहे की पहिल्यात महत्त्वाचं कृषी उत्पन्न बाजार समिती या चालू राहिल्याच पाहिजे. दुसऱ्या महत्त्वाचं की साठेबाजांच्या करता जी परवानगी देण्यात आली आहे ती साठेबाजांची परवानगी बंद करण्यात यावी. तिसरं महत्त्वाचं की कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग की ज्यामध्ये शेतकऱ्याला लुबाडलं जाईल, शेतकऱ्यांवरती खोट्या केसेस केल्या जातील आणि त्यामधून त्याचं शेती ही त्याच्या हातात राहणार नाही. आणि चौथा कायदा कामगार विरोधी कायदा की ज्या कामगारांना कुठलीही नोटीस न देता त्यांना नोकरीवरून काढले जाणार आहे, त्या कायद्यांच्या विरुद्ध आम्ही या ठिकाणी आंदोलन चालू ठेवलं आहे आणि आम्ही गप्प बसणार नाही.
या ठिकाणी कलेक्टर ऑफिसवर आम्ही ट्रॅक्टर रॅली काढली. शेतकऱ्यांच्या व्यथा मांडण्यासाठी हा एक आमचा उपक्रम आहे. शेतकरी देशोधडीला लागलेला आहे आणि या शेतकऱ्याला वाचवण्यासाठी, मदत करण्यासाठी काँग्रेस पक्षाची ही जी भूमिका आहे ही आम्ही सातत्याने चालू ठेवणार आहोत. कामगार कायदा आणि काळे कायदे जोपर्यंत रद्द होत नाहीत तोपर्यंत आमचा हा संघर्ष असा चालू राहणार आहे.
केंद्र सरकार आणि स्वतः मोदी यांचं जे यांनी जे संयुक्त विद्यमानाने असं केलेलं आहे की जे यांचं बहुमत त्यांना मिळालेलं आहे त्या बहुमताचा गैरफायदा घेत त्यांनी हुकुमशाही पद्धतीने काही जे काळे कायदे आहेत ते लागू केले. त्यात शेतकरी जो कायदा आहे, शेतकरी विधेयक जे आहे तो एक खूप भयानक असा कायदा शेतकऱ्यांच्यासाठी त्यांनी जो आणलेला आहे. त्याच्यामध्ये आपण बघितलं की तीन तीन काळे कायदे त्यात पास केले. त्या तिन्ही कायद्यांमध्ये शेतकऱ्यांचं खूप भले मोठं नुकसान आणि त्यांना रक्ताचे आसू रडवण्याचं काम हे मोदी सरकारने केलं आहे. मला असं वाटतं की याच्या विरुद्ध प्रत्येक शेतकऱ्यांमध्ये आपण याच्यात त्यांच्यापर्यंत गेलो पाहिजे, त्यांना हा विषय सांगितला पाहिजे कशा पद्धतीने चालू आहे काय आणि हे कसं केंद्र सरकार जे तुमची पिळवणूक करणार आहे आणि भविष्यात तुम्हाला याचा त्रास कसा होणार आहे, आणखी गरीब गरीब तुम्ही कसे होत जाणार आहे. त्याच्यामुळे शेतीप्रधान देशाला आपल्याला पूर्ण शेतीपासून दूर करण्याचं काम हे जे सरकार आहे हे करत आहे.
यावेळी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी खासदार डॉक्टर उल्हास पाटील, जळगाव जिल्ह्याचे निरीक्षक प्रकाश मुगदिया, जिल्हाध्यक्ष संदीप पाटील, युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष हितेश पाटील, एन एस यू आयचे जिल्हाध्यक्ष देवेंद्र मराठे आदींसह काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येत उपस्थित होते. हेमंत पाटील, marathi one, Jalgaon.